ही जी batch आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही राहणार आहे. आलं लक्षात? आता याच्यामध्ये कोर्स लॉन्च ऑफर, कोर्स तर विविध त्याच्यामध्ये आहे आपल्या ॲपमध्ये, ठीक आहे ना. त्याच्यामध्ये जे हा जो कोर्स जाणार आहे त्याच्यासाठी एक ऑफर दिली आहे, ठीक आहे ना. मग ती जी ऑफर आहे 25, 26 आणि 27 जानेवारी, 26 जानेवारी निमित्त ही ऑफर आहे. आता याच्यामध्ये काय काय तुम्हाला शिकवण्यात येणार आहे, जी ही batch आहे ना रेकॉर्ड होत आहे सर्व, हेच शिकवण्यात येते पूर्णच्या पूर्ण, ठीक आहे ना. तर याच्यामध्ये गणितामध्ये जसं आता संख्या प्रकरणामध्ये आपण पाहिले 25 आणि याच्या व्यतिरिक्त तुमचे 25 टॉपिक अजून बाकी आहे गणिताचे, येईल लक्षात. त्याच्यानंतर बुद्धिमत्तेचे पूर्ण 25 असते आणि भूमितीचे पूर्ण काय असते 20 टॉपिक असते. एकूण टॉपिक किती झाले पहा बरं, हे 95च्या जवळपास प्रकरण आहे. आलं लक्षात? हे सर्व बेसिक पासून तर ॲडव्हान्स पर्यंत असते. आता तुम्ही जर संख्या प्रकरण चांगलं केलं तर बेसिक बेस्ट आणि चांगलं होऊन जाते त्याच्यात तुमचं, ठीक आहे. पण समोर काय तर त्याच्यामध्ये ॲडव्हान्स तुम्हाला शिकावं लागेल. नोकरी पाहिजे आहे तर काही वेगळं पाहिजे, सगळे जे करते तेच आपण केलं तर नोकरी आज मिळत नाही. तर याच्यामध्ये फीचर काय आहे, तुम्हाला काय काय देण्यात येते, तर याच्यामध्ये पहा संपूर्ण बेसिक ते ॲडव्हान्स शिकवण्यात येईल. काय काय म्हटलं मी तुम्हाला, बेसिक पासून तर बघा काय म्हटलं, बेसिक टू ॲडव्हान्स पर्यंत. त्यानंतर कोर्स कालावधी जो आहे हा एका वर्षाचा आहे. जे batch आपली 6 महिन्याची आहे ती तुम्हाला 1 वर्षाची भेटेल. किती वर्षाची? 1 वर्ष. म्हणजे किती महिने झाले ते पूर्ण 12 महिने झाले. आलं लक्षात? आता या 12 महिन्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा जो कोर्स आहे फक्त मला इथे दिसत आहे 499 रुपये. किती? आपला मोबाईलचा जो रिचार्ज असतो तो कितीचा असतो?
300, 299.
वर्षभराचा सांगा, वर्षभराचा पाहावं लागेल ना. वर्षभराचा रिचार्ज हे 3500च्या जवळपास असते. कितीचा असतो कळत आहे का? आणि हे तुम्हाला वर्षभर जर विचार केला आणि मोबाईलचा रिचार्ज तुम्ही मारता ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यापासून बेनिफिट काय भेटते हे बघा आणि याच्यापासून काय भेटते हे बघा. हा किती द्यायचा आहे तुम्हाला फक्त 400, तर GST वगैरे लागेल त्याच्यावर, ठीक आहे ना काही. आता याच्या व्यतिरिक्त पहा हे व्हिडिओ किती आहे याच्यामध्ये 200 प्लस दिला आहे, मला वाटते 300च्या जवळपास व्हिडिओ होईल ते. किती व्हिडिओ होईल? 300 जवळपास. त्यानंतर प्रत्येक प्रकरणावरील टेस्टची PDF, काय PDF, प्रत्येक प्रकरण जे आहे त्याचा एक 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 जे प्रकरण झालं त्याची PDF तुम्हाला ओपन करून त्यात पाहता येईल. त्याच्यानंतर तुम्हाला PDFची काय प्रिंटही मारता येईल. येईल लक्षात? ह्याच्या व्यतिरिक्त IBPS आणि TCSचे जे काही तुम्ही एक्झाम द्याल, येत आहे का लक्षात, तर त्याचे जे काही प्रश्न आहे ते पूर्ण प्रश्नांचा याच्यात सराव होईल. ह्याच्या व्यतिरिक्त शंकेचे निरसन हे फक्त व्हॉट्सअपवर होईल. तुम्ही प्रश्न टाकायचे, मी सायंकाळी त्याचे तुम्हाला उत्तर देऊ शकतो, किंवा प्रॉब्लेम आहे तर मी स्वतःहून तुम्हाला कॉल करेन. येत आहे का लक्षात? एवढे त्याच्यामध्ये फीचर आहे. कळत आहे का? एक फीचर अजून वेगळं म्हणजे तुम्हाला याच्यातले व्हिडिओ, एक व्हिडिओ हा कितीही वेळा पाहता येईल वर्षभर.
आलं लक्षात? नाहीतर आपल्या काही याच्यामध्ये कोर्समध्ये कसं आहे की व्हिडिओ 3 वेळा पाहता येईल, व्हिडिओ 2च तास पाहता येईल, याच्यात बंधन नाही आहे किती वेळा तुम्हाला पाहता येईल. हे लक्षात? व्हिडिओ पाहता जे तुम्हाला पाहायचं आहे क्लिक करायचं आणि पाहत बसायचं. आणि खिशामध्ये कोर्स राहते मोबाईलमध्ये, कुठे गेला आपला फावला वेळ आहे की पाहून घेता येते. येईल लक्षात? आणि कोर्स जी फी आहे ती किती दिली आहे त्यांनी? 4999. हे 28 तारखेला होईल. किती तारखेला होईल? तर 25, 26, 27, जवळपास 24 तारखेला चालू होऊ शकतो तो कोर्स. 24, 25, 26, 27. किती ऑफर राहणार आहे? फक्त 499. कंपल्सरी नाही आहे, कोणाला घ्यायचं वाटत असेल तर घेऊ शकता, अन्यथा नाही. ते तुमच्या फायद्यासाठी आहे. आता हा कोणत्या कोणत्या एक्झामसाठी काम येईल? तर PSI, STI, SO, tax assistant, SSC, railway, TAT वगैरे आहे ना, B.Ed D.Ed वाले, याच्या व्यतिरिक्त तलाठी, ग्रामसेवक, संपूर्ण सरळ सेवेसाठी ते काम येईल. येईल लक्षात? पण याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? पहिले असा सिम्बॉल दिसेल तुम्हाला, या सिम्बॉलचं ऑनलाईन कोर्ससाठी परिश्रम अकॅडमी ॲप डाउनलोड करावं लागेल. आलं का लक्षात? आपल्या प्ले स्टोअरवर जायचं, जसं व्हॉट्सअप तुमचा ॲप असतो ना, सेम तसंच तुम्हाला काय करावं लागते, एक ॲप डाउनलोड करावं लागते. आलं लक्षात? आजही त्याच्यामध्ये कोर्स भरपूर उपलब्ध आहे, पण ते सध्या घेऊ नका. तुम्हाला घ्यायचं असेल तर हा कोर्स तुम्ही घेऊ शकता. येईल लक्षात? चला, धन्यवाद ऐकून घेतल्याबद्दल. जायचं पुढे.